महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती नुकतीच सोमवारी आग्र्यातील लाल किल्ल्यात साजरी करण्यात आली. यावेळी अनेक राजकीय नेत्यांची उपस्थिती होती. रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे यांनी यावेळी म्हणाले की लाल किल्ला हा महाराष्ट्रातील जनतेसाठी नेहमी खुला करावा. मला या ठिकाणी बोलवल्याबद्दल विनोद पाटील यांचे मी मनापासून आभार मानतो, असे देखील यावेळी ते म्हणाले. बघूया सविस्तर.
आपल्याला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना या कडेकोट बंदोबस्त असलेल्या या ठिकाणी कैद करण्यात आलं होतं, परंतु या ठिकाणी तुम्हाला आम्हाला येण्याचा कधी योग आला नाही. परंतु विनोद पाटलाच्या डोक्यात कल्पना आली. त्यांनी गेल्या वर्षी आम्ही काही मंडळीला बोलवलं आणि सांगितलं की आग्र्याला आपल्याला शिवजयंती साजरी करायची आहे. आम्हाला असं वाटलं की आग्र्याला शिवजयंती साजरी करणं म्हणजे आग्र्याला जाणे आणि सहजरित्या शिवजयंतीचा कार्यक्रम करणे. परंतु जेव्हा या कामाला आम्ही लागलो तेव्हा असं लक्षात आलं की या ठिकाणी जर शिवजयंती साजरी करायची असेल तर आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट याला परवानगी देत नाही. परंतु गेल्या वर्षी आम्ही परवानगीसाठी आलो. या राज्याचे मुख्यमंत्री योगीजी यांच्याकडे मी आणि विनोद पाटील गेलो. आमचे जे किशन रेड्डीजी यांच्याकडे गेलो आणि त्यांनी आम्हाला कंडिशन टाकली की एवढ्या वर्षापुरती आम्ही तुम्हाला परवानगी देतो. खरं तर मित्रो, एक वर्षाची परवानगी आणि आपण गेल्या वर्षी या प्रांगणामध्ये मावत नव्हते एवढी लोकं या ठिकाणी आणलेत आणि या ठिकाणी पहिल्यांदा शिवजयंती साजरी केली. परंतु यावर्षी जेव्हा कल्पना आली आणि शिवजयंती साजरी करायचं ठरलं तेव्हा यावर्षी काल संध्याकाळी आम्हाला शेवटची परवानगी मिळाली. त्यामुळं पुरेशी तयारी आम्ही यावेळेस करू शकलो नाही. विनोद पाटील या ठिकाणी 4 दिवसापासून येऊन बसलेत परवानगीसाठी आणि शेवटी परवानगी दिल्याबद्दल या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी, या राज्याचे मुख्यमंत्री योगीजी, आमचे जी किशन रेड्डीजी यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीनं आभार मानतो. आणि बघेलजी, मी आपली पण माफी मागतो. प्रत्यक्षरित्या मी तर आपल्याला निमंत्रण दिलंच होतं, परंतु विनोद पाटील काल संध्याकाळपर्यंत.